नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? जसं तुम्हाला माहीतच आहे, काल मध्यरात्री 12च्या नंतर आपल्या पवित्र पोर्टलवरती जी निवड यादी आहे ती जाहीर झालेली आहे आणि एव्हाना बऱ्याच सारख्या तुमच्यापैकी कॅन्डिडेट्सनी ती बघितलीही असेल, तरी पुन्हा एकदा आपण ती बघणार आहोत. आणि काय की ज्यांचा नंबर लागलेला नाही आहे त्यांच्यासाठी मी प्लॅन बीसुद्धा सांगणार आहे. ठीक आहे, तर सर्वप्रथम जे सिलेक्टेड कॅन्डिडेट्स आहेत त्यांचे मी अभिनंदन करतो. ज्यांनी अजूनपर्यंत आपलं नाव निवड यादीमध्ये बघितलेलं नाही आहे त्यांनी काय करायचं आहे, त्यांना मी दाखवणार आहे ते कसं बघायचं आहे. आणि त्यानंतर ज्यांचं झालेलं नाही आहे सिलेक्शन त्यांच्यासाठी मी प्लॅन बी सांगणार आहे. तर मित्रांनो, हे आपलं पवित्र पोर्टलचं इंटरफेस आहे. इथे आल्यानंतर आपल्याला वेगवेगळे टॅब्स दिसतात. तर इथे लॉग इन ID आहे, इथे पासवर्ड आहे आणि इथे कॅप्चा कोड आहे. त्याच्यानंतर न्यूज बुलेटिन वगैरे वगैरे हे तुम्हाला माहितीच असेल. तर सर्वात आधी तुम्ही एक करू शकता, डाउनलोड हे जे ऑप्शन आहे त्या डाउनलोड ऑप्शनवरती जाऊन तुम्हाला हे डाउनलोड ऑप्शन क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला वेगवेगळ्या मेरिट लिस्ट दिसणार आहे. तर तुम्ही एक एक हे डाउनलोड करायचं आहे. या झिप फाईल्स आहेत, तुम्हाला काय करायचं आहे, एक्स्ट्रॅक्ट करून नंतर PDFमध्ये जाऊन सर्च करायचं आहे की तुमचं या याद्यांमध्ये नाव आहे की नाही. कोणत्या कोणत्या ZP आहेत, नगरपालिका आहेत, महानगरपालिका आहेत, त्याच्यानंतर प्रायव्हेट मॅनेजमेंटचे आहेत. ठीक आहे, तर ह्या तुम्हाला याद्या डाउनलोड करून चेक करायचे तुमचं नाव आहे की नाही. त्याशिवाय तुम्ही काय करू शकता, तर लॉग इन करून, लॉग इन केल्यानंतर तुम्हाला हे जे आपलं इंटरफेस आहे इथे गेल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हे जे ॲप्लिकंट रेकमेंडेशन स्टेटस आहे तिथे क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर काय होणार आहे, तर हे एक पेज ओपन होणार आहे. ठीक आहे, तर ह्या पेजवरती फेज 1 सिलेक्ट करायचं आहे, विदाऊट इंटरव्ह्यू सिलेक्ट करायचं आणि सबमिट करायचं आहे. ठीक आहे, सबमिट केल्यानंतर इथे तुमचे डिटेल्स येतील आणि इथे व्ह्यू रेकमेंडेड इन्स्टिट्यूट लिस्ट आणि व्ह्यू प्रेफरन्स वाईज स्टेटस हे केल्यानंतर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे तुमच्या इन्स्टिट्यूटचे नावं दिसतील. ठीक आहे, तर जे तुमचे प्रेफरन्स वाईज तुम्ही सिलेक्ट केलेले आहेत, जर तुमचं तिथे रेकमेंडेशन झालं असेल तर तुम्हाला इथे कॅटेगरी दिसेल येस किंवा नो, या प्रकारे तुम्हाला हे दिसून जाईल. ठीक आहे मित्रांनो, तर मित्रांनो हे बघितल्यानंतर तुमचं याच्यामध्ये नाव आहे का ते चेक करा. जर असेल तर मी तुम्हाला अभिनंदन माझ्याकडून, कॉंग्रॅच्युलेशन्स. पण ज्यांचं नाव नाही आलं आहे त्यांनी निराश व्हायचं नाही आहे. आपण सगळे पॉझिटिव्ह लोक आहोत, बरोबर की नाही? त्याच्यामुळे निराश न होता आपल्याला प्लॅन बीबद्दल विचार करायचा आहे. म्हणजेच काय, पुढे आपला प्लॅन काय असला पाहिजे. तर दोन प्रकारे आपण विचार करू शकतो. एक तर पवित्र पोर्टलवरती विथ इंटरव्ह्यूची यादी लागणार आहे, तिथे आपण ट्राय करू शकतो. त्यानंतर विदाऊट इंटरव्ह्यूचे सुद्धा फेज 2मध्ये यादी लागणार आहे, तर त्याची आपण वाट बघू शकतो. आता बरेच सारखे जे कॅन्डिडेट्स आहेत, ज्यांच्यावरती त्यांची फॅमिली अवलंबून आहे, ते इतका काळ वाट बघू शकत नाही. तर त्यांच्यासाठी ज्या मी अल्पसंख्याक संस्थेबद्दल जेव्हा पण ॲडव्हर्टाईज देतात तेव्हा मी त्या पोस्ट करत असतो. तर उद्या संध्याकाळपर्यंत आणखीन एक माझा व्हिडिओ येणार आहे, त्याच्यामध्ये मी अल्पसंख्याक संस्थेमध्ये जे वॅकन्सीज आहेत त्याबद्दल मी तुम्हाला माहिती देणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून अशी जी भरती होते अल्पसंख्याक संस्था जिथे थेट भरती होते, तुमच्या परफॉर्मन्सवरती तुमचं सिलेक्शन होतं, तर अशा ठिकाणी तुम्ही ट्राय करू शकता. वेगवेगळे संस्था आहेत ज्या अल्पसंख्याक असल्यामुळे थेट भरतीला त्यांना सरकारकडून त्यांना परवानगी आहे. 100% अनुदानित अशा ह्या जागा असतात. ठीक आहे, तर मी समजू शकतो की जेव्हा नाव यादीमध्ये येत नाही किंवा आपलं सिलेक्शन होत नाही तेव्हा जी निराशेची भावना असते हे अगदी नॅचरल आहे. पण तरीसुद्धा जास्त विचार न करता आपल्याला पुढचा विचार केला पाहिजे आणि या प्रकारे आपण पॉझिटिव्हसुद्धा राहतो आणि शिवाय आपण करिअर आपलं घडवू शकतो, कारण आपल्यावरती आपलं कुटुंब अवलंबून आहे. ठीक आहे मित्रांनो, तर पुढच्या व्हिडिओची वाट बघा. मी उद्यापर्यंत आणखीन एक व्हिडिओ पोस्ट करणार आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या अल्पसंख्याक संस्थेबद्दल मी माहिती देणार आहे, जिथे तुम्ही अप्लाय करू शकता आणि इंटरव्ह्यूसाठी जर तुमचं सिलेक्शन झालं तर तिथेसुद्धा तुम्हाला 100% अनुदानित अशी त्या जागा असतात. त्याच्यामुळे तुम्हाला जे सरकारी नियमानुसार जे पण सुविधा असतात त्या तिथेसुद्धा तुम्हाला मिळून जातात. ठीक आहे मित्रांनो, तर व्हिडिओ जर उपयुक्त वाटला असेल तर तुमच्या मित्रांसोबत तुम्ही हा शेअर करा, तसंच व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून शिक्षक भरती संदर्भात अपडेट्स तुम्हाला वेळोवेळी मिळत राहतील. ठीक आहे मित्रांनो, तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू शिक्षक भरती संदर्भात नवीन अपडेट्ससहित. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.